कृष्ण जन्माष्टमीनिमित्त सुंठवडा कसा बनवायचा ते आपण बघूया. कृष्ण जन्माष्टमीनिमित्त सर्वच जण घरी सुंठवडा बनवत असतात. सुंठवडा बनवताना ड्रायफ्रूटचा वापर आपण करतो, तर त्यामध्ये अशा प्रकारे मी ड्रायफ्रूट सर्व घेतलेले आहे आणि विशेष करून सुंठाचं खूप महत्त्व आहे. सुंठसुद्धा घेतलेले आहे आणि आता यामध्ये मखाणे टाकून घेणार आहे. बदाम, काजू, खजूर, गोडंबी, अक्रोड आणि मनुकासुद्धा घेतलेला आहे. हे सर्व साहित्य घेतल्यानंतर मगजबी आणि आता मिरेसुद्धा आपल्याला त्यामध्ये चार ते पाच टाकायचे आहेत. हे सर्व साहित्य आपल्याला सुंठवड्यासाठी लागणार आहे. अगदी कमी वेळात तयार होणारा आणि आयुर्वेदिक दृष्टीने खूप चांगला असा हा सुंठवडा आपण बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे मखाणे भाजून घेणार आहे. हे मंद आचेवर छान भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर याला आपण काढून घेऊया आणि त्या ड्रायफ्रूट आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर त्यामध्ये काजूसुद्धा मी आता टाकून घेतलेले आहे, अक्रोड, मनुका आणि त्यानंतर खारीक वगैरे सर्व हे आपण आता भाजून घेऊया. याला थोडंफार असा भाजल्यामुळे काय होईल, मिक्सरला जेव्हा आपण हे फिरवू तेव्हा हे छान होईल. यामध्ये मी दोन चम्मच धनेसुद्धा ॲड करून घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य भाजून झालेलं आहे, गॅस बंद केलेला आहे आणि हे थंड करायला ठेवूया. हे थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं आहे. यामध्ये आपल्याला साखर नंतर टाकायची आहे. तुम्ही यामध्ये खडी साखरसुद्धा टाकू शकता. खडी साखर नसेल तर साखरचा वापरसुद्धा करू शकता. आता हे सर्व साहित्य आपण ब्लेंड करून घेऊया. तर हे अशा प्रकारे ब्लेंड झाल्यावर दिसेल. हे थोडं जाडसरच आहे, तर यामध्ये मी आता साखर टाकून घेत आहे. पुन्हा याला आपण बंद करून मिक्सर करून घेऊया. आता आपला सुंठवडा तयार झालेला आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता आणि याचा सेंटही खूप छान येतो. कृष्ण जन्माष्टमीनिमित्त आपला सुंठवडा तयार झालेला आहे. तुम्ही नक्की बघा आणि नक्की करा. आवडल्यास नक्की सांगा. आता जन्माष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला जर हा सुंठवडा आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.